मित्रांनो नमस्कार. Grampanchayat, तुम्ही खेडे भागात राहत असाल तर grampanchayat मार्फत जवळपास कोटीची कामं केले जातात. यामध्ये बऱ्याच नागरिकांना कुठल्याच प्रकारच्या योजनेचा लाभ घेत मिळत नाही, कारण की त्या ठिकाणी ग्रामसेवक परस्पर बिलं काढून त्यांचं पोट भरत असतो. मित्रांनो, व्हिडिओचा थंबनेल तुम्ही पाहिलाच असेल की आता grampanchayatमध्ये ग्रामसभा कशी घेतली जाते, ठराव कसा पारित केला जातो, याच्या संदर्भात महत्त्वाचा अपडेट आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो आपण आज पाहण्याचा प्रयत्न करणार आहे. या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. मित्रांनो, grampanchayat म्हणजेच गावाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी grampanchayat स्तरावर महत्त्वाची विकास कामं केले जातात. यामध्ये पाणी पुरवठा असेल, रस्ते असेल, आरोग्य इत्यादींसह इतर छोटी मोठी कामेही केले जातात. मग आता ती नेमकी प्रक्रिया कशी असते ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. आता प्रस्ताव तयार करण्याबाबत कुठले काम करायचे, म्हणजेच रस्ता, पाणी पुरवठा, शाळा दुरुस्ती असेल, शौचालय असेल किंवा लाईट इत्यादी काम असतील, याचा प्रस्ताव grampanchayat तयार करत असते. हा प्रस्ताव सरपंच, उपसरपंच किंवा grampanchayat सदस्य देऊ शकतात. कधी कधी नागरिकही तक्रार सूचना देऊन कामाचा प्रस्ताव मांडू शकतात. ग्रामसभा मंजुरी, प्रत्येक प्रस्ताव ग्रामसभेत मांडावा लागतो. ग्रामसभा मंजूर केल्याशिवाय कुठलेच विकास काम हे करता येत नाही. ग्रामसभेत ठराव करून बहुमताने मंजुरी घेतल्या जाते. अंदाजपत्रक तयार करणे, मंजूर कामासाठी किती खर्च लागेल याचा अंदाजपत्रक म्हणजेच एस्टिमेट हे तयार केले जाते. हे काम ग्रामसेवक असेल, तांत्रिक सहाय्यक TA हे करत असतात. मग आता निधी ठरवणे, कामाचा खर्च कोणत्या निधीतून करायचा ते ठरत असतं. ग्रामनिधी, 15वा वित्त आयोग निधी, जिल्हा परिषद, पंचायत समिती, MLA किंवा MP fund, इतर शासकीय योजना या वरिष्ठ मंजुरी मोठ्या कामासाठी, छोट्या कामासाठी grampanchayat निर्णय घेऊ शकत असतात. पण आता मोठ्या विकास कामासाठी पंचायत समिती, जिल्हा परिषद, संबंधित शासकीय विभागाची मंजुरी ही घ्यावी लागते. कामाची आज अंमलबजावणी, काम मंजूर झाल्यानंतर ठरलेल्या प्रक्रियेनुसार कॉन्ट्रॅक्टर निवड किंवा श्रमदान करून काम सुरू केले जातं. काम पूर्ण झाल्यावर मापन पुस्तक म्हणजेच मेजरमेंट बुक ही MB त्याला असं म्हणतं आणि ते तयार करून खात्री केल्या जाते. प्रत्येक कामाचा खर्च, बिल पावत्या grampanchayat कार्यालयात जतन केल्या जातात. नंतर याचं लेखापरीक्षण म्हणजेच ऑडिटमध्ये हे तपासले जातं. प्राधान्यक्रम ठरवणे, ग्रामसभेत कोणते काम आधी करायचे हे नागरिक बहुमताने ठरवत असतात. जसं की पाणी पुरवठा असेल, रस्ता असेल, गटार असेल किंवा खेळाचे मैदान असेल, या निधीची वेगवेगळी बंधन कामे निधी फक्त ठराविक कामासाठी वापरता येतो. जसं की 15वा वित्त आयोग निधी, पाणी, स्वच्छता, पर्यावरण, मनरेगा निधी मंजुरांची कामं जसं की नाले असेल, वृक्ष लागवड असेल, तांत्रिक मंजुरी. मोठ्या विकास कामासाठी रस्ते, पाणी पुरवठा योजना याची तांत्रिक मंजुरी म्हणजेच टेक्निकल सँक्शन हे घ्यावं लागतं.
ही मंजुरी ग्रामविकास विभागातील अभियंता, पंचायत समितीचे बीडीओ हे देत असतात. तर शासन स्तरावर समावेश ग्रामसभेत मंजूर केला जातं आणि कामे वार्षिक विकास आराखड्यात म्हणजेच ॲन्युअल प्लॅन हा समाविष्ट केला जातो. हा आराखडा पंचायत समिती, जिल्हा परिषदेकडे जातो आणि याचा हिशोब पारदर्शकपणे आता बहुतेक निधी हा ऑनलाईन पोर्टल म्हणजेच ई ग्राम स्वराज्य PFMS द्वारे वापरला जातो. तर त्यामुळं पैसा थेट बँकेतून खर्च दाखवला जातो आणि भ्रष्टाचार कमी करण्यासाठी ही प्रणाली मोठ्या प्रमाणात वापरली जाते. मग आता तुम्ही सुद्धा ग्रामीण स्तरावर ग्राम म्हणजे तुम्ही खेडेगावात राहत असाल, तुम्ही grampanchayatच्या एरियामध्ये येत असाल, तर आता यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा जे हा घरकुलाचा आहे. कारण की बऱ्याच नागरिकांचं काय होतं, त्यांना घरकुल मंजूर होऊन सुद्धा त्यांना घरकुलाचा कुठल्याच प्रकारचा लाभ हा मिळत नाही. कारण की ग्रामसेवक हा परस्पर या योजनेचा लाभ दुसऱ्या व्यक्तींना देऊन त्यांच्याकडून काही प्रमाणात रक्कम घेऊन त्या लाभधारकाचं घरकुल त्या ठिकाणी चोरल्या जातं. मग आता तुम्हालाही घरकुल मिळालं का? तुम्हालाही 15,000 रुपये मिळाले असतील. जर पहिला हप्ता 15,000चा तुम्हाला पडला असेल तर तुम्ही पंचायत समितीमध्ये किंवा बांधकाम ऑफिसमध्ये जाऊन याची चौकशी सुद्धा करू शकता किंवा नरेगा या वेबसाईटवर जाऊन तुम्ही याची संपूर्ण अपडेट माहिती घेऊ शकता. याची वेबसाईट मी खाली लिंक खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा वरती आय बटनमध्ये सुद्धा दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही संपूर्ण अपडेट माहिती घेऊ शकता. मग आता तुम्हाला घरकुल मिळालं का किंवा मिळालं नसेल तर अशा प्रकारे तुम्ही बीडीओकडे तक्रार करू शकता किंवा बीडीओ जर तुमची तक्रार घेतली नाही तर तुम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये जाऊन सुद्धा तक्रार देऊ शकता. मित्रांनो, अशा प्रकारे grampanchayat स्तरावर अशा प्रकारचे लाखोची कोटीची कामं मोठ्या प्रमाणात केली जाते. ही कामं तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. मित्रांनो, आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. मित्रांनो, आता आपल्या या युट्यूब चॅनलवर ग्राम स्तरावर किंवा grampanchayatमध्ये कोणकोणत्या योजनेचे कामं मोठ्या प्रमाणात केली जातात किंवा जिल्हा परिषद, पंचायत समिती यांच्यामार्फत नागरिकांना कशा प्रकारच्या योजनेचा लाभ दिला जातो या संदर्भात नेक्स्ट टाइममध्ये आपण व्हिडिओ बनवणार आहोत. मित्रांनो, वाट पाहू पुन्हा एका नवीन योजनेची, नवीन व्हिडिओची.